World Vinayak Vastu Papal या माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण घरातील एक वस्तू म्हणजे रेफ्रिजरेटर कुठे ठेवावा हे जाणून घेऊया. घरातील रेफ्रिजरेटर कुठे ठेवावा हा प्रश्न प्रत्येकालाच निर्माण होतो. तर रेफ्रिजरेटर किचनमध्ये आपण कुठेही ठेवू शकतो. रेफ्रिजरेटरचे काम काय असते, तर त्याचे काम आपल्याला सपोर्ट करणे हे असते. हल्लीच्या दिवसात आपण खाण्यापिण्याच्या सर्व वस्तू रेफ्रिजरेटरमध्ये ठेवतो. रेफ्रिजरेटर आपण योग्य जागी ठेवणे खूप गरजेचे आहे. नॉर्थ ईस्ट आणि साऊथ साऊथ वेस्ट या दोन दिशांना रेफ्रिजरेटर अजिबात ठेवायचा नाही. का नाही ठेवायचा, तर त्या व्हायब्रेशनवाल्या वस्तू आहेत. ईशान्य दिशेला तर व्हायब्रेशनवाल्या वस्तू ठेवायच्याच नसतात, आणि कारण ईशान्य दिशा ही विचार करण्याची दिशा आहे, डोक्याची दिशा आहे. आणि साऊथ साऊथ वेस्टमध्ये जर रेफ्रिजरेटर ठेवायचं तर ठेवा, तो वारंवार बिघडत राहणार, कारण का ती साऊथ साऊथ वेस्ट ही वस्तू नष्ट करणारी दिशा आहे. म्हणून डिस्पोजलच्या दिशा म्हणजेच साऊथ साऊथ वेस्ट ही दिशा आहे, म्हणून तिथे रेफ्रिजरेटर ठेवायचा नाही. रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीज आपण कोणत्या रंगानुसार घेतला पाहिजे ते पण मी आपल्याला सांगतो. त्याला बॅलन्स करायची काही गरज नसते. न्यूट्रल रंगाचा फ्रीज घ्या. न्यूट्रल रंग म्हणजे नक्की कोणते? Off white, cream, ivory, beige हे न्यूट्रल रंग. कुठेही या रंगाचा फ्रीज ठेवा, त्याचा कोणताही नुकसान होणार नाही. सांगतो तुम्हाला, ENE ESE दिशेला जर सिल्वर, सफेद, ग्रे, पिवळ्या रंगाचा फ्रीज ठेवू नये. आणि जर याच रंगाचा फ्रीज तिकडे आला असेल तर त्याचा स्टँड जो खाली असतो ना, तो निळ्या किंवा हिरव्या रंगाचा ठेवा. आणि उत्तर दिशेला लाल पिवळ्या रंगाचा फ्रीज ठेवू नये. आणि जर तोच त्याच रंगाचा फ्रीज असेल तर त्याच्या खाली निळ्या हिरव्या रंगाचा स्टँड ठेवा आणि फ्रीजला लाईट निळ्या रंगाचा कवर लावा. आग्नेय SSE दक्षिण या दिशेला ग्रे, सफेद, काळ्या, निळ्या रंगाचा फ्रीज ठेवू नये. आणि त्याच रंगाचा फ्रीज असेल तर लाल हिरव्या रंगाचा स्टँड आपण त्या ठिकाणी फ्रीजला बनवायचा. लाईट पिंक, ऑरेंज, ग्रीन रंगाचे कवर घालून ठेवू शकता या दिशेला. नैऋत्य दिशेला व पश्चिम दिशेला फ्रीजचा लाल हिरवा रंग अवॉइड करा. तिथे लाल हिरव्या रंगाचा फ्रीज ठेवू नका. नैऋत्य दिशेला लाल फ्रीज असेल तर फ्रीज खाली पिवळ्या रंगाचा स्टँड ठेवा. पिवळे सफेद कवर घालून झाकू शकता. पश्चिम दिशेला सफेद, ग्रे, सिल्वर, पिवळा फ्रीज योग्य आहे. या दिशेला लाल हिरवा फ्रीज नको. आणि जर लाल हिरवा फ्रीज असेलच तर त्या त्या तत्वाचा त्या ठिकाणी स्टँड बनवला तरी चालतो आणि त्या तत्वाचा कवर घातला तरी चालतो. असे उपाय करून आपल्या घरामध्ये आपण शांतता निर्माण करू शकतो. या पद्धतीने आपण फ्रीजला संतुलित करून घरामधील वास्तुदोष टाळू शकतो आणि फ्रीजमुळे कोणत्याही प्रकारे वास्तुदोष निर्माण होणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.